कुमारी प्रेरणा माने हिची राज्यस्तरीय मुलींच्या फुटबॉल स्पर्धेसाठी निवड. शिरपूर धुळे येथे होणाऱ्या महाराष्ट्र राज्य जिल्हास्तरीय कनिष्ठ गट मुलींच्या फुटबॉल स्पर्धेसाठी कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशन संघात कुमारी प्रेरणा अस्मिता प्रशांत माने, बारवाड, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव, सध्या राहणार उचगाव हिची निवड झाली आहे. ती छत्रपती शाहू विद्यालयाची विद्यार्थिनी आहे. संघ निवडीसाठी कमला कॉलेजमध्ये निवड चाचणी व प्रशिक्षण शिबिर झालं. त्यातून प्रशिक्षक रघुनाथ पाटील, अमित शिंत्रे व शलाका गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली संघ निवड झाली. प्रशिक्षक म्हणून रघुनाथ पाटील, शलाका गवळी या काम पाहणार आहेत. संघाला खासदार शाहू महाराज छत्रपती, माजी खासदार संभाजीराजे छत्रपती, के एस ए अध्यक्ष मालोजीराजे छत्रपती, मधुरिमा राजे छत्रपती, मानंद सरचिटणीस माणिक मंडलिक, प्रशांत माने, अमर सासने यांचे प्रोत्साहन लाभले. या निवडीमुळे तिचं कौतुक केलं जात आहे.